मम्मीच्या इकडं चालू आहे आता भाकरी बनवायच्या. भोपळा किसलाय बाजरीच्या पिठामध्ये, त्याच्या भाकरी बनवायच्या आता. आणि इकडं भाजी पण बनवली भोपळ्याची. दादाला लय आवडते भोपळ्याची भाजी, मला पण आवडते, पण मम्मीला जास्त भाकरी आवडत.
भाकरी छान लागत आहे.
मला भाजीच्या भाकरी आवडत त्या, नुसतं असं भोपळा किसून नाही आवडत. मला लय भूक लागली आता.
तू काय खाणार आहे मग आता?
भाकरी बनवणार आहे ना बाजरीच्या, का नाही?
पोळ्या आहे ना आता. खाय ना गरम गरम दीदी.
हम्म. त्याच्या डाळीचं नाही टाकलं ना?
ते नाही टाकलं, त्याच्या ज्वारीचं आहे, बाजरी, ज्वारी आणि गहू, तांदूळ पण आहे थोडे.
त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं?
नाही, आता होईल ते.
आता क्लासला परत आपले स्टुडंट येतील थोड्या वेळाने, त्याच्या आधीच काम आवरून घ्यावं लागतं अकरा वाजेपर्यंत.
मला एक ब्लाऊज तेवढं फिटिंग राहिली त्याची, एक बाई राहिली.
हा ना तुझं मला लटकन करायचे बाईला खाली.
हां, तू आता लटकन कर, सगळं आवरलं का निवांत ब- एवढे नाही निवांत आता स्लॅक आहे ना, निवांत कामं करायची, घाई नाही करायची, कारण सीझनला तर घाईच राहते आपली.
हम्म. हम्म. मी इकडं आता लटकन करते ब्लाऊजसाठी बाईला. तीन चार दिवस झाले तसं ब्लाऊज चालू करायचं, आज पूर्णच करून टाकते.
तीन चार दिवस झाले दीदी.
हम्म. तिने हेच सांगितले.
मस्त झालं. अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं ना.
नाही नाही, लय जवळ झालं. किती बारीक सुई आहे ना ही.
हम्म.
काय झालं? कुठंतरी गुंतलं.
त्याच दोऱ्यावर नाही टोचायची, थोडी साईडला टोचायची, त्याच दोऱ्यावर टोचली असेल म्हणून झालं ते.
ती कडीच तशी झाली. बस का एवढं?
हम्म. हम्म. आता लगेच फरक दिसन पण तिथं. इकडून चालेल म्हणजे काय. लयच दाट झालं का? ए बाई, गुतलं ते. इतकं छान दिसतंय.
दाट झालं का लई? हे नऊवारी साड्या ठेवून द्यायच्या राहिल्या.
एकच राहिली.
आम्ही आलो आता बॅग भरायला. मंडोळी राहू दे सो. मला पुण्याला जायचंय, त्याच्यासाठी तयारी चालली. नथ नेऊ का गं?
मग राहू दे ना सोबत.
नथ लागलच मला, तिकडे शूट करायचंय. पण ते नाही नेत एवढं.
काहीच नको नेऊ. एक वन राहू दे ऑप्शन म्हणून.
ते डोनेट तयार केलेलं होतं बघ ते केसांचं, आपण ते कुठे आहे?
कोणतं ग?
मला याच्यात एक टेलकोन दे, हेअर पिना दे.
त्याच्यातलं सगळं काढून ठेव खाली, ते काहीच नको नेऊ बिनकामाचं.
का बरं? रबर आहे ना ते, राहू दे ना. हे ते सेक्शन पिन आहे. हे मशिनरी मग त्या बॅगमध्ये ठेवायला मेकअपच्या.
इथं खाली कप्पा मोकळा आहे, त्याच्यात ठेवते मी. एक कप्पा मोकळा नाही पण मग करते.
ते दुसरं स्ट्रेटनर ग, ते दे मला.
नको नको.
ते दुसरं दे ना मला इकडं. राहून दे.
दीदी, त्याने काही नको करू बरं का, पण कपडे बिपड्याचा कार्यक्रम.
नाही नाही, मला.
लय तापत ते क-
आणि टेलकोन तिथं आहे सगळे. मोठं कलर नाही आहे हे, मोठं कलर नाही आहे.
हेअरस्टाईलला नाही लागणार का?
हे आहे ना एक छोटं. हे जे डबल डबल आहे ना ते काढून ठेवते. हे क्लीन
हं, याच्यात नथी ठेवल्या आणि याच्यात ते हेअरस्टाईलचं आहे.
ये तर अय्यो, डबे पाय सांडले.
झाकण नाही लावेल.
कस काय निघेल काय माहिती.
असं नुकसान होतं.
आता माझ्या हात भरले सगळे ग. ये ना, या का ह्याच्यात काढून ठेवते. या बघ, याच्यात लेन्स आहे.
हं, बाजूला टाकते, इकडे टाक.
थांब ना, मला पाहू दे ना.
टाक, सेपरेट टाक ना इकडं पुसून घ्यायला.
कोणतं आहे पाहू दे ना.
पुसावं लागते ना ते.
त्याला रुमाल, ये रुमाल दे बरं मला एक पुसायला.
असं नुकसान होतं.
सगळं बरं.
मग वाया किती गेलं, पण किती मेकअप झाले असते त्याच्यामध्ये.
माझ्या हात पाय ना निघा ना सुद्धा माझ्या हात.
ते ओरिजिनल प्रोडक्ट असंच राहतं, मग भारीच राहतं ते. हां हां सगळं सामान असं करूच नको तू, सगळं सामान खाली काढ. ते बाजूला कर, ते धुवून काढ बरं का, ते ते कलर लागलाय त्याला सगळं आता.
कोणतं?
स्पंज.
निघत नाही ते धुवून. हा ते
सांडलं सगळं त्याच्यात. झाकण पाहून घे बरं फाउंडेशनची व्यवस्थित लावेल का?
लावेल. हम्म.
जे लागणार आहे तेच नाही हा बाबडे.
हम्म. हेच काही काम नाही अगं, आपण दिल्या होत्या बाई, हे सुद्धा निघलेलं होतं.
हम्म.
आता आहे ना साडेतीन वाजले आणि मम्मीने इकडं भात टाकलाय, सफेद भात. तर आम्ही वस्तीवरती दूध आणायला गेलो होतो ना, तर त्यांच्या इथं आज पित्र होते, म्हणजे पप्पांच्या मामाच्या इथं पित्र होते. तर त्यांनी ना तिथून डबा दिला होता, तिथं जेवण कर म्हणत होते, पण आम्ही ना जेवण करूनच इथून गेलो होतो. दादू कॉलेजवरून आलो, त्यांनी जेवण केलं, आम्ही पण जेवण केलं होतं. त्याच्यामुळं भूक नव्हती. तर मग त्यांनी ना खीर आणि ते रशीन ते वड्या दिल्या होत्या. तर मग आहे ना आता मम्मीने इकडं भात बनवते. तर मस्त आता मी ना रशीन भात खाणार आहे. मम्मी बाहेर गेली, बाहेरचं आवरती मम्मी. आणि मम्मीचं ब्लाऊज पण शिवायचं चालू होतं इकडं. बॅग पण भरून झाली आहे आणि मला पुण्याला जायचं आहे. तिकडेच गेल्यावरती मी मॉडेलिंग शूट करणार आहे. तर मग मी ती बॅग भरून ठेवली, कारण उद्याचाच दिवस आहे, उद्या वेळ भेटतो का नाही दिवसभर सांगता नाही येत, कधी कस्टमर येतात. त्याच्यामुळे ना आजच भरून ठेवली. माझ्या कपड्यांची पण आहे मी कालच भरून ठेवली आहे. आणि परवा पित्र आहे केलवडला बाबांचे, तर आम्हाला जायचं आहे तिकडं. मग तिथं आहे ना काका येणार आहे, मग मी ना काकांसोबतच पुण्याला जाणार आहे मग, आणि मम्मी ते मग इकडे येतील. मम्मी बसली आता परत ब्लाऊज शिवायला. <laughs> सकाळपासून चालू आहे हा ब्लाऊज शिवायचा आहे ना.
हम्म.
कलर लय फ्रेश आहे, नेव्ही ब्ल्यू पण नाही, असा वेगळाच आहे शाई कलर.
मस्त आहे ना? शाई कलर आहे तो.
भात झाला असेल आहे ना का नाही?
हम्म. पाणी आलं.
लय भारी कलर आहे ना. याच्यावरती साडी कशी पॅरट कलरची.
कॉन्ट्रास्टमध्ये आहे ना, भारी वाटत.
हम्म.
हम्म.
त्या मॅडमनी घातली होती पाहिजे त्या दिवशी.
पॅरट ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहे.
हा,
मम्मीची इकडं आता चालू होते आयब्रोचे कस्टमर. मम्मीने इकडं आता बसली भाजीपाला भरायला.
बाजारच नाही केला.
आया.
मटकी आणली त्याने दादूनी, मटकी आणली, कोथिंबीर आणली. त्याला म्हणलं गावठी कोथिंबीर आणली बाई, कोणती आणली? इतके वासच नाही. हा असं आहे, बाजार किती मोठा राहतो म्हणे, नव्हती वासच नाही तिला. पाहिजे ती घेऊन दीदी ये मटकी सोडायला घे काहीतरी.
जाऊ दे. मग एवढा बाजारला त्यांनी एक दीड तास लावला.
एक दीड तास लावला.
हे देऊ का?
खट्ट्याचा बाजार केल्यावर गेल्यावर सकाळी गेल्यावर रात्री अंधार पडलंच घरी यायला बसला.
वीस रुपयाची मटकी आणली.
हम्म, त्याला आवडते पण मग ही नाही आणायची, ती दुसरी आणायची लिगऱ्याची.
इकडे ना आम्ही आलो होतो कचरे त्यांच्या मुलीचा बड्डे होता संचिताचा, तर तिच्याकडं आणि पारसुरे सर पण राहतात तिथं, तर त्यांच्या मुलीचा बड्डे होता, तर मग एकत्रच केला बड्डे सेलिब्रेशन.
याचं काढलं का?
इकडं बट रिचका का म्हणायचं
हा, मला झालं माहिती बदली झाली म्हणून. हा.
अनविजिबल फुलं न दिसणारे. हो बिच्चा.
का तर पोरला आपल्या गावात जात नाही.
नाही रे, तो तिथून दे रे तोडून.
ए, थांब, थांब, थांब.
संचू तिथून दे रे खालचा. दोरी मदारी दोरी आणि दोरी कोणती ना आपल्याला. आता तो हालायचा नाही. आओ मैत्रीण करीला मैत्रीण मैत्रीण.
उभा पण घे. हा नंतर.
भाषण चाललंय सरांचे भाषण.
तिकडून जाय जाय त्या बाजून जाय.
काय?
तू काढ माझा व्हिडिओ.
मम्मीने इकडं आता ब्रह्मकमळाचं फुल आहे ना, ते देवाला वाहायला किती महादेवाच्या मंदिरामध्ये ठेवायचं राहत, पण ते किती लांब आहे आपलं, डायरेक्ट नदीच्या कडाला आहे तिकडं. लय वास आहे त्याला छान, का भारी वास येतोय.
आलं का ग? हम्म.
पार्लरमध्ये आहे ना मूर्ती, लय भारी वास आहे.
हम्म.
कुठे समोर आहे का? हे किती छान आहे, वास लय छान आहे, जबर सेंट सारखा आहे एकदम, राहणारच नाही डोक्यात. हम्म, फुलाला पण लय भारी. अजून मोठं झालं असतं का नाही?
हम्म, आता उमलन ना ते अजून भरपूर मोठं होईल.
हम्म, आता तोडले उमलन का ते?
उमलन ते सकाळी पूर्ण कोम कोमजून जाईल पण ते.
हम्म, चल लाईट आणि ते काय रे भाऊ, तू आला दर्शन घे. लाईट आणि ते कर बंद.